पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी दुसऱ्यांदा बाजी मारली आहे. या विधानसभा निवडणुकीत त्यांनी काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांना यांचा दुसऱ्यांदा दहा हजार मतांच्या फरकाने पराभव केला. महाविकास आघाडीत बिघाडी झाल्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकमेकांच्या विरोधात लढला. त्याचा फायदा भारतीय जनता पार्टीला झाला. शेवटच्या फेरीपर्यंत अटीतटीच्या झालेल्या या सामन्यात अखेर भाजपला समाधान मिळाले. सहा महिन्यांपूर्वी झालेल्या लोकसभा निवडणुकीत पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाला सुमारे चाळीस हजारांहून अधिक मताधिक्य गेले होते. त्यामुळे या ठिकाणी भाजप बॅकफूटवर गेला. दोन हजार एकवीस मध्ये पोटनिवडणुकीत विजयी झाल्यानंतर आमदार समाधान आवताडे यांना दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीने संधी दिली. सुरुवातीला माजी आमदार प्रशांत परिचारक हे सुद्धा नाराज होते, परंतु त्यांची नाराजी घालवण्यात भाजप यशस्वी झाले आणि त्याचा निश्चितच फायदा समाधान आवताडे यांना या निवडणुकीत झाला. या उलट महाविकास आघाडीमध्ये झालेली बिघाडी ही काँग्रेसच्या पराभवाला कारणीभूत ठरली. सुरुवातीला भगीरथ भालके यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार यांच्याकडे उमेदवारी मागितली होती. त्यांना पवारांनी ग्रीन सिग्नल दिला, परंतु दुसरीकडे प्रणिती शिंदे यांनी भालके यांना उमेदवारी जाहीर केली आणि एबी फॉर्म दिला, त्यांची अडचण झाली. विक्रम सावंत यांना राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिली आणि त्यांनी एबी फॉर्म भरला. त्यामुळे या मतदारसंघातील जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला आणि त्याचा फायदा भाजपच्या आवताडे यांनी उचलला. जितक्या मताने भगीरथ भालके पडले तेवढीच मते राष्ट्रवादीच्या सावंत यांनी घेतली आहेत. पण या निवडणुकीत भगीरथ भालके यांच्या पाठीशी जनाधार असल्याचे पुन्हा एकदा सिद्ध झाले आहे. टीम इंडिया आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातल्या पाच सामन्यांच्या कसोटी मालिकेतील पहिला सामना पर्थमधील ऑप्टस स्टेडियमवर खेळला गेला. या सामन्यात टीम इंडियाने दोनशे पंच्याण्णव धावांनी दणदणीत विजय मिळवला आहे. सामन्यात यजमान ऑस्ट्रेलियासमोर विजयासाठी पाचशे चौतीस धावांचे लक्ष्य होते, ज्याचा पाठलाग करणे जवळपास अशक्यच होते. ऑस्ट्रेलियाचा दुसरा डाव केवळ दोनशे अडतीस धावांवरच आटोपला. या विजयासह टीम इंडियाने कसोटी मालिकेत एक शून्य अशी आघाडी घेतली आहे. मालिकेतील दुसरा सामना सहा डिसेंबरपासून ॲडलेडमध्ये खेळला जाईल. पाचशे चौतीस धावांच्या लक्ष्याचा पाठलाग करताना ऑस्ट्रेलियाची सुरुवात खूपच खराब झाली. पदार्पण करणारा नॅथन मॅक्सविनी आपले खातेही उघडू शकला नाही. तो डावाच्या पहिल्याच षटकात बुमराहचा बळी पडला. त्यानंतर नाईट वॉचमन पॅट कमिन्सला दोन रन मोहम्मद सिराजने पॅव्हेलियनमध्ये त्याला पाठवले. तिसऱ्या दिवसाची शेवटची विकेट बुमराहने मार्नस लाबुशेनच्या रूपात घेतली. चौथ्या दिवशी ऑस्ट्रेलियाने बारा तीन असा खेळ सुरू केला. त्यानंतर सिराजने दिवसाच्या दुसऱ्या षटकात उस्मान ख्वाजा याला बाद केले. अशा प्रकारे सतरा धावांच्या स्कोअरवर ऑस्ट्रेलियाला चौथा धक्का बसला.
यानंतर स्टीव्ह स्मिथ आणि ट्रॅव्हिस हेड यांनी चौथ्या विकेटसाठी सदुसष्ट धावांची भागीदारी केली, पण ही जोडी धोकादायक दिसत असतानाच सिराजने स्मिथला रिषभ पंतकडे झेलबाद केले. अखेर ट्रॅव्हिस हेडची विकेट पडली. तो बुमराच्या गोलंदाजीत पंतच्या हाती झेलबाद झाला. यानंतर काही वेळातच मिचेल मार्श सत्तेचाळीस धावांवर बाद झाला. अशा प्रकारे ऑस्ट्रेलियाला सातवा धक्का बसला. मार्श हा नितीश रेड्डीचा कसोटी क्रिकेटमधील पहिला विकेट ठरला. मिचेल स्टार्क वॉशिंग्टन सुंदरच्या फिरकीत झेलबाद झाला, जो ऑस्ट्रेलियन संघाला आठवा धक्का होता. यानंतर सुंदरने लायनला बाद करून ऑस्ट्रेलियाला नववा धक्का दिला. शेवटची विकेट ॲलेक्स कॅरीच्या रूपाने पडली. त्याला हर्षित राणाने बोल्ड केले. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल अलीकडे जाहीर झाला. या निवडणुकीत महायुतीने दणदणीत विजय मिळवला असला तरी विरोधकांना या निकालाबाबत संशय आहे. त्यातच आता एकूण पंच्याण्णव मतदारसंघांमध्ये मतदान आणि मतमोजणी यामध्ये तफावत आल्याचे समोर आले आहे. त्यामुळे हा वाद चिघळण्याची शक्यता आहे. मतदारांनी भरभरून मते दिल्याने महायुतीने दोनशे तीस जागा जिंकल्या, तर महाविकास आघाडी केवळ शेहेचाळीस जागांवर मर्यादित राहिली. हा निकाल अविश्वसनीय असल्याची प्रतिक्रिया महाविकास आघाडीच्या नेत्यांनी दिली. त्यातच आता ईव्हीएम बद्दलचा संशय निर्माण करणारी आकडेवारी समोर आली आहे. एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे त्र्याण्णव मतदारसंघांमध्ये प्रत्यक्षात झालेले मतदान आणि मतमोजणीचा आकडा जुळला आहे. मात्र उर्वरित पंच्याण्णव मतदारसंघ असे आहेत की मतदान आणि मतमोजणीत तफावत आढळली आहे. त्यापैकी एकोणीस मतदारसंघांमध्ये ईव्हीएममध्ये जास्त मतांची नोंद झाल्याचे आढळले, तर शहात्तर मतदारसंघांमध्ये प्रत्यक्ष मतदानाच्या तुलनेत ईव्हीएममध्ये कमी मतांची नोंद झाल्याचे उघड झाले आहे. त्यामुळे आता विरोधक आक्रमक होण्याची चिन्हे आहेत. परिणामी ईव्हीएमवरून पुन्हा एकदा वादंग निर्माण होऊ शकतो. आमगाव, उमरखेडा, लोहा, औरंगाबाद पूर्व, भोसरी, परळी, देगलूर, हिंगोली, वैजापूर, कळवण, चांदवड, दिंडोरी, कागल, बोईसर, कोल्हापूर दक्षिण, हातकणंगले, करमाळा, सोलापूर दक्षिण आणि मालेगाव या एकोणीस मतदारसंघांमध्ये मतदानाच्या तुलनेने जास्त मते आढळली. घनकचरा व्यवस्थापनामध्ये सुधारणा करण्याबाबत केंद्र व राज्य शासनाकडून विविध उपाययोजना वेळोवेळी राबवल्या जातात. याचाच एक भाग म्हणून घनकचरा व्यवस्थापन व शहर स्वच्छतेच्या कामांच्या परिणामकारक व्यवस्थापनाकरता राज्यातील ड वर्ग महानगरपालिका तसेच सर्व नगरपरिषद, नगरपंचायतीमध्ये सदर माहिती तंत्रज्ञानावर आधारित प्रणालीचा वापर आवश्यक असल्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. केंद्र शासनाची कंपनी I T I limited मार्फत एक नवीन तंत्रज्ञान विकसित करण्यात आले आहे. या अंतर्गत शहरातील प्रत्येक मालमत्तेवर एक विशिष्ट प्रकारचे क्यू आर कोड व ओला व सुका कचरा डब्यांवर दोन क्यू आर कोड या कंपनीमार्फत लावण्यात येणार आहेत. तसेच यासोबत क्यू आर कोड लावण्यावर नागरिकांना कचरा वर्गीकरणाबाबत माहितीचा पॅम्पलेट सुद्धा देण्यात येणार आहे. घंटागाडीतून दैनंदिन कचरा संकलन करणारे कर्मचारी घरातून अथवा व्यावसायिक आस्थापनेतून कचरा संकलन केल्यानंतर या क्यू आर कोडला स्कॅन करतील. सदर कंपनीने महानगरपालिकेस देण्यात आलेल्या डॅशबोर्डवर ऑनलाईन पद्धतीने याची नोंद घेण्यात येईल. या नोंदीमुळे शहरातून किती घरांमधून अथवा व्यावसायिक आस्थापनांमधून कचरा संकलन केला जात आहे, ते वर्गीकृत पद्धतीचे आहे किंवा कसे याबाबत अद्ययावत माहिती थेट महानगरपालिकेच्या डॅशबोर्डवर दिसेल. यामुळे दैनंदिन करण्यात येणाऱ्या कचरा संकलनामध्ये सुधारणा करण्यास मदत होऊ शकते. त्याचसोबत शहरातील झाडणाची नियंत्रण प्रणाली आणि लिक्विड वेस्टचे स्वच्छता नियंत्रण प्रणाली सुद्धा या प्रणालीमध्ये समावेश करण्यात येणार आहे. या कामाचे उद्घाटन शुक्रवारी महानगरपालिकेच्या प्रशासकीय इमारतीच्या समोरील बाजूस पहिले क्यू आर कोड लावून करण्यात आले. घनकचरा व्यवस्थापन विभागाचे मुख्य आरोग्य निरीक्षकांना या प्रणालीची माहिती देण्यात आली. उद्घाटनावेळी महापालिकेचे नूतन अतिरिक्त आयुक्त रवी पवार, उपायुक्त तैमूर मुलाणी, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, सफाई अधीक्षक अनिल सराटे, I T I कंपनीचे प्रतिनिधी आदी मान्यवर उपस्थित होते. ही सुविधा नागरिकांकरता निशुल्क आहे व क्यू आर कोड लावण्यात येणाऱ्या कंपनीच्या कर्मचाऱ्यास नागरिकांनी सहकार्य करावे असे आवाहन अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी केले. राज्यात विधानसभा निवडणुकीत जनतेने महायुतीला स्पष्ट कौल दिला आहे. यात लाडकी बहीण योजनेने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. या योजनेचे काही हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत. दरम्यान निवडणुकीआधी या योजनेची रक्कम ही दीड हजारावरून एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले होते. निवडणुकीच्या प्रचार जाहीरनाम्यात महायुतीने या योजनेच्या रकमेत वाढ करणार असल्याचे आश्वासन दिले होते. याबाबत शिंदे यांनी मोठे वक्तव्य केले आहे. गटनेतेपदी निवड झाल्यानंतर शिवसेनेच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिंदे यांनी संवाद साधला. यावेळी शिंदे म्हणाले, ठरल्याप्रमाणे या योजनेअंतर्गत दिले जाणारे पैसे आता एकवीसशे रुपये केले जाणार आहेत. आम्ही त्याचाही निर्णय घेत आहोत. तुम्ही मतदानावेळी जो निर्णय घेतला तो अतिशय यशस्वी झाला आहे. लाडक्या बहिणींनी राज्यात इतिहास घडवला असून ही योजना सुपरहिट झाली आहे. त्यामुळे या योजनेची रक्कम ही आता एकवीसशे रुपये केली जाणार आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी महायुतीला मिळालेल्या अभूतपूर्व यशानंतर आता कोण कोण मंत्री होणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या आहेत. सोलापूर जिल्हा हा या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस मुक्त झाल्याचे पाहायला मिळाले. भारतीय जनता पार्टीचे तब्बल पाच आमदार जिल्ह्यात निवडून आले आहेत. सलग पाच वेळा आमदार होण्याचा मान विजयकुमार देशमुख यांनी मिळवला असून त्यानंतर सलग तीन वेळा सुभाष देशमुख हे आमदार झाले आहेत. सलग दोन वेळा अक्कलकोटचे सचिन कल्याण शेट्टी आणि मंगळवेढ्याचे समाधान आवताडे हे आमदार झाले आहेत. यापूर्वी आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांना मंत्रिपद मिळाले होते. आता या दोघांमध्ये भाजप कोणाला मंत्री करते याची उत्सुकता आहे.
दरम्यान मुंबईतील सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार सोलापूर जिल्ह्यात दोन मंत्रिपदे मिळणार आहेत, एक कॅबिनेट आणि दुसरा राज्यमंत्री. त्यामुळे आता सुभाष देशमुख, विजयकुमार देशमुख आणि सचिन कल्याण शेट्टी या तिघांपैकी कोणाच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार याची उत्सुकता आहे. पण दोन्ही देशमुख आमदार हे ज्येष्ठ आहेत, त्या दोघांनाही मंत्रिपद मिळणार की या दोघांपैकी एकाला संधी मिळणार? तसेच देवेंद्र फडणवीस यांच्या अतिशय निकटवर्तीय मानले जाणारे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांना सुद्धा मंत्रिपदाची लॉटरी लागण्याची शक्यता आहे. गेल्या पाच वर्षात परका पालकमंत्री सोलापूर जिल्ह्याला मिळाला, परंतु यंदा हक्काचा पालकमंत्री मिळणार आहे. त्यामुळे सोलापूर जिल्ह्याचा पालकमंत्री आता कुणाच्या रूपात पाहायला मिळतोय हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लक्षात राहणारी ठरली आहे. एका मुस्लिम समाजावर आमदार होऊ शकत नाही हे पुन्हा एकदा सिद्ध झाले असले तरी या निवडणुकीत एम I एमचे उमेदवार फारुख शाब्दी यांनी मात्र सर्वांची मने जिंकली आहेत. या निवडणुकीचा निकाल आणि मिळालेली मते पाहता फारुख शाब्दी जिंकले आणि इतर सर्वच हरले असेच म्हणावे लागेल. काँग्रेसचे आमदार प्रणिती शिंदे या खासदार झाल्याने त्यांच्या मतदारसंघात आमदार होण्यासाठी अनेक इच्छुकांना संधी निर्माण झाली. काँग्रेस पक्षाकडून मोची समाज आणि मुस्लिम समाज उमेदवारीसाठी आक्रमक पाहायला मिळाला. शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनीही इच्छा व्यक्त केली होती. काँग्रेस पक्षाने सुरुवातीला बाबा मिस्त्री यांना उमेदवारी देण्याचा प्रयत्न केला, परंतु मिस्त्री यांनी नकार दिला. त्यामुळे मुस्लिम आणि मोची समाजाला उमेदवारी न देता चेतन नरोटे यांना उमेदवारी दिली. दुसरीकडे फारुख शाब्दी हे तर एम I am कडून फिक्स होते. हा मतदारसंघ पारंपरिक शिवसेनेचा असल्याने शिवसेनेने सुद्धा या मतदारसंघातून मागणी केली होती. त्यासाठी मनीष काळजे आणि शिवाजी सावंत इच्छुक होते. जागा वाटपाच्या ऍडजस्टमेंटमध्ये ही जागा भाजपने घेतली. देवेंद्र कोठे यांना उमेदवारी मिळाली. एकूणच या मतदारसंघाचा विचार केला तर दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस यामध्ये काँग्रेसच्या आमदार प्रणिती शिंदे या विजयी झाल्या. प्रत्येक वेळी चौरंगी पंचरंगी लढत या ठिकाणी होतात. यामध्ये दोन हजार चौदा मध्ये प्रणिती शिंदे या सत्तेचाळीस हजारांवर गेल्या होत्या. त्यानंतर त्या बावन्न हजारांवर गेल्या. एकूणच हे मतदान पाहता या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने किमान सत्तर हजार मतांची अपेक्षा ठेवली होती. तर एम I am पक्षाने दोन हजार एकोणीस वेळी मिळालेली अडोतीस हजार नऊशे मध्ये त्यावर साठ ते पासष्ट हजार मते घेण्याचा निश्चय केला होता. या विधानसभा मतदारसंघात सर्व समाजाची मते जो उमेदवार घेतो तो विजयी होतो असा इतिहास आहे. त्यामुळे फारुख शाब्दी यांना जरी मुस्लिम समाजाची पन्नास हजार मते या निवडणुकीत मिळतील आणि त्यावर आणखीन दहा हजार पंधरा हजार मते इतर समाजाची घेऊन विजयी होण्याचा संकल्प केला होता. मतदान उत्साहात झाले. काँग्रेसनेही ताकद लावली होती. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षानेही शेवटची निवडणूक समजून कार्यकर्त्यांनी झोकून देऊन काम केले.
या निवडणुकीत काँग्रेसला जरी विजय मिळाला नसला तरी किमान तीस पस्तीस हजारापर्यंत पोहोचतील, त्याचबरोबर आडम मास्टर पंधरा ते वीस हजारापर्यंत जातील असे अनेकांना अपेक्षा होती. भाजप आणि एम I am मध्ये अटीतटीची लढत होऊन दोघांपैकी एक जण विजयी होईल असा अंदाज वर्तवला जात होता, परंतु झाले उलटेच. भारतीय जनता पार्टीने एक लाखांपेक्षा अधिक मते घेतली. भाजपचे देवेंद्र कोठे अठ्ठेचाळीस हजारांच्या मताधिक्याने विजयी झाले, पण शाब्दी यांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीच्या तुलनेत तेवीस हजार मते अधिक घेतल्याचे पाहायला मिळाले. त्यांना एकसष्ट हजार चारशे मते मिळाली. सोलापुरात एका मुस्लिम कार्यकर्त्याला मिळालेली ही सर्वाधिक मते आहेत. एकूणच ही निवडणूक पाहता फारुख शाब्दी यांनी अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केल्याचे पाहायला मिळाले. त्यांनी नियोजनबद्ध प्रचार यंत्रणा तसेच या निवडणुकीत हिंदू मुस्लिमचा कोणताही वाद चव्हाट्यावर येऊ नये याची काळजी सुद्धा घेतली होती. आपल्या प्रचारात त्यांनी भगवे, निळे, हिरवे, पांढरे हे सर्व झेंडे वापरले. त्यामुळे संवेदनशील अशा या मतदारसंघात पोलिसांनाही कोणतीच अडचण आली नाही. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल शनिवारी लागला. त्यात अनेक दिग्गजांना पराभवाला सामोरे जावे लागले. या निवडणुकीत मनसेनेही आपले उमेदवार उभे केले होते. त्यांच्यामुळे अनेक ठिकाणी तिरंगी लढत होत रंगत आली. मात्र या निवडणुकीत मनसेला भोपळाही फोडता आला नाही. या निचांकी कामगिरीचा परिणाम त्यांना आता भोगावा लागेल अशी शक्यता आहे. मनसेची पक्षमान्यता व चिन्ह जाण्याचा धोका यामुळे वाढला आहे. निवडणूक आयोगाचे पक्षमान्यतेसाठी काही नियम असतात, ते सर्वांसाठी सारखेच असतात. या नियमांची माहिती विधानसभेचे माजी सचिव अनंत कळसे यांनी दिली. एका कार्यक्रमात बोलताना ते म्हणाले, एखाद्या पक्षाची मान्यता कशी कायम राहते याचे तीन पर्याय असतात. पहिला पर्याय म्हणजे आमदार निवडून आला किंवा एकूण मतदानाच्या आठ टक्के मते मिळाली तर ती राहते. दुसरा नियम म्हणजे आमदार किंवा एकूण मतदानाच्या सहा टक्के मते असली तरी ती राहते. तिसरा पर्याय म्हणजे आमदार निवडून आला किंवा एकूण मतदानाच्या तीन टक्के मतदान मिळाले तरी ती कायम राहू शकते. पक्षाची मान्यता कायम ठेवण्यासाठी वरील तीन पैकी एक अट पूर्ण करावी लागते. मात्र या निवडणुकीत मनसेला केवळ एक पूर्णांक आठ टक्के मते मिळाली आहेत. त्यामुळे मनसेची मान्यता रद्द होऊ शकते का अशी आता चर्चा सुरू झाली आहे. असे झाले तर त्यांच्या पक्षाचे रेल्वे इंजिन हे चिन्हही जाण्याची शक्यता आहे. याबाबत बोलताना कळसे म्हणाले, निवडणूक आयोग ही स्वतंत्र संस्था आहे, ते निर्णय घेऊ शकतात. निवडणूक आयोगाकडून संबंधित पक्षांना नोटीस पाठवली जाते. निवडणूक आयोग त्यांना नोटीस पाठवून मान्यता रद्द करू शकते. सध्याच्या घडीला मनसेकडे दुसरा कुठलाही पर्याय दिसत नाही, असंही कळसे यांनी स्पष्ट केले. सोलापूर विकास मंचच्या सातत्यपूर्ण आणि अभ्यासपूर्ण प्रयत्नांमुळेच सोलापूरच्या हवाई प्रवासाचा नवा अध्याय सुरू झाला आहे. सोलापूर मुंबई आणि सोलापूर गोवा या थेट हवाई मार्गांचे फ्लाय नाईन्टी वन कंपनीचे तिकीट दर जाहीर झाले असून हे दर स्वस्त आणि प्रवाशांच्या बजेटमध्ये बसणारे आहेत. या नव्या सेवेमुळे सोलापूरकरांना विमान प्रवासाचा जलद आणि आरामदायी पर्याय मिळणार आहे. सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी फ्लाय नाईन्टी वन कंपनीच्या अधिकाऱ्यांना या संदर्भात ईमेलद्वारे माहिती मागितली होती.
त्यास सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. सोलापूर ते मुंबई थेट मार्गावर तिकिटांचा प्रारंभिक दर फक्त चौदाशे अठ्ठ्याऐंशी रुपयांपासून सुरू होतो. विविध स्लॅबद्वारे दर वाढत जातात, जे प्रवाशांच्या मागणी आणि उपलब्धतेनुसार ठरवले जातात. उच्चतम दर नऊ हजार पाचशे चौऱ्याऐंशी रुपयापर्यंत आहे. अतिरिक्त शुल्कात दोनशे सतरा रुपये युजर डेव्हलपमेंट फी, दोनशे छत्तीस रुपये विमान सुरक्षा शुल्क आणि पाच टक्के जीएसटीचा समावेश होतो. सोलापूर ते गोवा थेट मार्गांवर तिकिटाचा प्रारंभिक दर सहाशे एकोणनव्वद रुपये आहे. या मार्गावरही स्लॅबनुसार दर आठ हजार सातशे पंच्याऐंशी रुपयांपर्यंत जातात. अतिरिक्त शुल्कातही युडीएफ, एएसएफ आणि जीएसटी यांचा समावेश आहे, जो मुंबई मार्गांप्रमाणेच आहे. सोलापूर विमानतळाच्या या सेवेमुळे प्रवाशांना जलद आणि किफायतशीर प्रवासाचा आनंद घेता येणार आहे. या मार्गावर महाराष्ट्र शासनाच्या वायाबिलिटी गॅप फंडिंग आणि रिजनल कनेक्टिव्हिटी योजनेअंतर्गत विमानसेवा देण्याचा प्रस्ताव केंद्रात असल्याने काही मार्गांवर फक्त जीएसटी लागू होतो, ज्यामुळे प्रवास अधिक परवडणारा ठरतो. सोलापूरच्या विकासाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल असून कंपनीच्या वतीने लवकरच बुकिंग सुरू होणार असल्याचा ईमेल प्राप्त झाला आहे. सोलापूर विमानतळाच्या या नव्या सेवांमुळे धार्मिक तथा स्थानिक पर्यटनाला चालना मिळेल आणि व्यावसायिक प्रवाशांसाठीही ही सेवा वरदान ठरणार असल्याचा आशावाद सोलापूर विकास मंचचे सदस्य विजय कुंदन जाधव यांनी व्यक्त केला.